इलेक्शन ड्युटी असणारे सर्वच कर्मचारी, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, 2, 3, 4 सर्वांना शासनाने निवडणूक कामी चक्रिका ॲप डाउनलोड करणे बंधनकारक करण्यात आले आहे. चक्रिका ॲप कसे डाउनलोड करून रजिस्ट्रेशन करावे याची माहिती स्टेप बाय स्टेप आपण डेमोसहित पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर आपल्याला पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण प्लेस्टोरला जाणार आहोत आणि प्लेस्टोरला गेल्यानंतर आपण सर्च बारमध्ये चक्रिका ॲप असं सर्च करणार आहोत. इथं आपण बघू शकता, 1 नंबरचं तिरंगा थीम असणारं चक्रिका ॲप इथं दिसत आहे. मी अगोदरच हे ॲप डाउनलोड केलेलं आहे. आपण याला ओपन करणार आहोत. चक्रिका ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथं व्हाईल युजिंग the app he permission द्यायची आहे. त्यानंतर इथं फोन कॉल्स अलो करायचे आहे. त्यासाठी आपल्याला लोकेशन परमिशन लागेल. त्यासाठी आपण ओके करणार आहोत. ओके केल्यानंतर अलो ऑल the time याला आपण क्लिक करणार आहोत आणि यूज लोकेशनला आपण इथं ऑन करणार आहोत. त्यानंतर आपण इथं बॅक येऊया. बॅक आल्यानंतर इथं या प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसणार आहे. ॲप ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला एम्प्लॉई ID मागित आहे. आपल्याला जी ऑर्डर मिळालेली आहे त्या ऑर्डरमध्ये आपल्या नावासमोर जो क्रमांक दिलेला आहे तोच आपण इथं नमूद करणार आहोत. एम्प्लॉई ID टाकल्यानंतर आपल्याला इथं खाली आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आपला मोबाईल क्रमांक ऑफिशियल जो आपण दिलेला आहे तोच येथे नमूद करावा, अन्यथा आपल्याला OTP मिळणार नाही. इथं मी माझा एम्प्लॉई ID आणि मोबाईल क्रमांक हाईड केलेला आहे. आता आपण इथं रिक्वेस्ट OTP म्हणणार आहोत. त्यानंतर इथं आपण बघू शकता, आपल्याला OTP successfully इथं सेंड झालेला आहे. त्यानंतर जो आपला OTP असेल तो आपण इथं टाकणार आहोत. OTP टाकल्यानंतर इथं आपल्याला व्हेरीफाय OTP असं म्हणायचं आहे. 2 मिनटाच्या आत आपल्याला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला I agree असं म्हणायचं आहे. ॲग्री म्हटल्यानंतर या प्रकारे आपला चक्रिका ॲप हे ओपन होणार आहे. आता आपण कुठे आहोत, आपलं लोकेशन काय असणार आहे याची संपूर्ण माहिती ही आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांना कळणार आहे.
याप्रमाणे आपल्याला चक्रिका ॲपवर आपलं रजिस्ट्रेशन सर्वांना करणे हे कंपल्सरी आणि आवश्यक आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.